तो काळ जेव्हा महाराष्ट्र परकीयांच्या राज्यात असल्यासारखा होता. तो काळ जेव्हा भारत गुलाम होता. तो काळ जेव्हा अन्याय हा रोजचा श्वास झाला होता. मुघल सत्तेची दहशत, सर्व मराठी राजे झुकत होते आणि प्रजा मात्र गप्प होती. महाराष्ट्र एका आशेची वाट पाहत होता, कारण इतिहासात कधीकधी तलवार नाही तर एक जन्मसुद्धा युद्ध जिंकतो. आणि तो जन्म होणार होता शिवनेरी किल्ल्यावर. नियतीने असेच काही ठरवले असावे. ही कथा आहे एका आईची, जिच्या पोटी फक्त मूल नव्हे, स्वराज्य वाढत होतं. ती होती राजमाता जिजामाता. रोज पहाटे डोळ्यात पाणी आणि मनात एकच प्रार्थना, मनात एकच ध्यास, माझं लेकरू राजा होऊ दे, पण अन्यायाचा गुलाम नको. भवानी मातेपुढे उभं राहून जिजाऊ रोज म्हणायच्या, हे माये भवानी, माझ्या मुलाच्या हाती तलवार दे, शक्ती दे, पण त्या तलवारीत धर्म असू दे. ही प्रार्थना नव्हती, ही होती युगाची तयारी. तो दिवस उजाडला. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवनेरी किल्ल्यावर आकाशात वीज चमकत होती. वारे जोरात वाहत होते, जणू निसर्गही काहीतरी सांगत होता. आणि तेवढ्यात बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तो आवाज साधा नव्हता, तो होता स्वराज्याचा पहिला श्वास. त्या रात्री महाराष्ट्र झोपला नाही, त्या रात्री महाराष्ट्र जागा झाला. हा शिवबा वेगळा होता. खेळातसुद्धा किल्ले, खेळण्यातसुद्धा युद्धनीती. इतर मुलं खेळणी मागायचे, पण शिवबा विचारायचा, आई, आपलं स्वतःचं राज्य का नाही? जिजाऊ हसून म्हणायच्या, येईल, पण त्यासाठी आधी तुला घडावं लागेल. शिवबा तलवार उचलायचा, पण आधी डोळे झुकवायचा, कारण त्याला माहीत होतं, तलवारीपेक्षा आधी संस्कार हवेत. एक दिवस जिजाऊ शिवबाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या, लक्षात ठेव शिवबा, तीन शब्द नेहमी लक्षात ठेव. पहिला शब्द धर्म. अन्याय कधीही सहन करायचा नाही, हा धर्म होय. दुसरा शब्द स्वराज्य. परक्यांचं राज्य नाही, आपलं स्वतःचं राज्य उभं करायचं, स्वराज्य. आणि तिसरा शब्द प्रजा. राजा होशील, पण कधीही मालक होऊन राहू नकोस, एक सेवक सेवक होऊन राहा. हे शब्द नव्हते, हे होते इतिहासाचे बीज. तोच शिवबा पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज बनला, ज्याने मुघलांना थरथर कापायला लावले, ज्याने किल्ले जिंकले पण माणसं जिंकली प्रेमाने. हा राजा तलवारीने मोठा नव्हता, हा राजा आईच्या संस्कारांनी घडलेला होता. हा व्हिडिओ फक्त कथा नाही, हा आपल्या रक्तात असलेला इतिहास आहे. जर शिवाजी महाराज तुमच्यासाठी फक्त नाव नसेल, जर जिजाऊंचं मातृत्व तुमच्या डोळ्यात पाणी आणत असेल, तर हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब करा. कारण राजे तर अमर होतात, पण युद्ध घडवणाऱ्या आई कधीकधीच या पृथ्वीवरती येतात. जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.